नमस्कार, मी स्मिता. तर आपल्या स्मिता फॅशन डिझायनरमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आहे हातशिलाई मशीनवर बसूनच 10 मिनिटात कशी करायची ते सांगणार आहे. आधी मी साडीला पिको फॉल करून घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूने मॅचिंगच दोरा धागा वापरलेला आहे. नायलॉन धागा मी कधी वापरत नाही. ते तर काही जण म्हणतात ना, साडीला इस्त्री प्रेस करायला दिली तर इस्त्रीच्या गरमीपणामुळे तो धागा वितळतो. चला तर सुरुवात करूया. मग काय करायला हवे, साडी ही मशीनवर सरळ सरळ ठेवा आणि जे मशीनचे फ्रंट आहे त्यावर ते ठेवा, म्हणजे साडी घसरणार नाही. आणि बाजूला कात्रीचे वजन ठेवा. तुम्ही सुईमध्ये एकेरी किंवा दुहेरी दोरा ओवू शकता. जसे दाखवल्याप्रमाणे जे फ्रंट आहे त्यावर ठेवा ती साडी. आणि साडीला मार्किंग करण्याची गरज नाही. एकदा हातशिलाई करण्याची, एकदा फॉल जोडायची सवय झाली की मार्किंग करायला लागणार नाही. सुईच्या टोकात इतकी बारीक हातशिलाई येईल अशीच हातशिलाई करत जावी, म्हणजे साडीच्या सरळ बाजूने दोरा अजिबात दिसणार नाही. जसे दाखवल्याप्रमाणे सुरुवात पहा, हळूहळू कमीत कमी अर्धा इंच टाके धरा आणि हातशिलाई घालावी. जसे दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आणि जिथनं एवढी हातशिलाई घातली आहे तिथे तुम्ही गाठ मारू शकता. गाठ मारल्यामुळे हातशिलाई सुटणार नाही. आणि साडी ही खाली जरा दाबून दाबूनच धरा, बोटाने जरा वरवर लूज ओढत हळूहळू हातशिलाई घाला. असे टाके घालावे. एकदा सवय झाली की असे भरभर भरभर टाके घालायची सवय होईल, म्हणजे साडीला फॉल लावणे सोपे जाईल. काही जणांना बसून पण इतर समस्या वाटतात, तर असा मशीनवर आरामात बसून किंवा काही मिनिटात उभे राहून तुम्ही फॉल लावू शकता. इथे एवढे अंतर धरल्यानंतर तुम्ही गाठ मारू शकता, म्हणजे पायात अडकण्याची शक्यता नाही साडी, म्हणून तुम्ही अशी हातशिलाई घालू शकता.
काही वेळेला बोटाला सुई लागण्याची शक्यता असते, त्यामुळे काळजीपूर्वक फॉल लावू शकता. तुम्ही बाजारात बोटात घालायचे टोपण किंवा बूच घेऊ शकता. मला सवय असल्यामुळे मला टोपण घालण्याची गरज नाही. तुम्ही पाहू शकता जसे टाके हातशिलाईचे भरभर कसे सुईमध्ये खेचले जाऊ शकतात ते पहा. साडी सरळ सरळ बाजूला सारत जावा आणि उभा राहून तुम्ही हातशिलाई पण करू शकता. ग्रामीण भागात साडीला म्हणजे एका साडीसाठी 50 रुपये मिळतात. काही जण परिस्थितीमुळे 40 ते 45 रुपये फॉल लावून विकतात. ते परवडणे नाही. फॉलचे दर 15, 18 पासून 20 रुपयापर्यंत झाले आहेत. काही फॉल धुवून वाळवून इस्त्री प्रेस करून लावावे लागतात. साडीला 50 रुपये धरला तर 10 साड्यामागे तुम्ही दिवसा 500 रुपये मिळवू शकता. शहरी भागात फॉलचे दर 70 ते 80 रुपयाप्रमाणे झाले आहेत. 6 महिन्यातून किंवा वर्षातून फॉलचे दर वाढतात. तुमच्या एरियात कुठे असा फॉल लावून मिळत नसेल किंवा लांब जाऊन आणावे लागत असेल तर तुम्ही फॉल असा घरीच बसून बिझनेस काढू शकता. ग्रामीण भागात इथे फॉल 60 रुपयाप्रमाणे दर आहे. तुम्ही ज्या भागात आहे तिथे फॉल तिथल्या दराप्रमाणेच करू शकता. शेवटी हा फॉल जोडताना तिथे अर्धा इंचाची फॉलची घडी घालून तुम्ही गाठ मारू शकता आणि खालच्या बाजूने असंच फॉल नेऊ शकता. मी थोडं अडखळतो, तुम्ही जरा मला समजून घ्या.
मला थोडं ऐकायला येऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही मला समजून घ्या.
कशी वाटली साडीला मशीनवर हातशिलाई भरभर करण्याची आयडिया? हा व्हिडिओ ज्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्यांनी आवडल्यास लाईक व शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता साडी उलटून.
काय रे?
तुम्ही पाहू शकता, साडी उलटवून एकही चुनी न पडता सरळ सरळ पसरट फॉल कसा लावला आहे तुम्ही बघू शकता. एक न चुनी पडता इथं बारीक हातशिलाई कुठेच दिसू शकत नाही. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास नक्की सांगा. धन्यवाद. भेटू पुढच्या भागात.